अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
मी सभासद म्हणून तो हक्क तर माझा काढून घेऊ शकत नाही. मी सभासद म्हणून जनरल मीटिंगमध्ये माझे प्रश्न विचारू शकते.
मात्र जनरल मीटिंगमध्ये तुम्ही कधी उपस्थित राहिला नाही, तुमचा प्रॉम्प्टर नसल्यामुळे.
नाही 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 नाही, बोर्ड मीटिंगमध्ये मी कधी
बोर्ड मीटिंगमध्ये.
हे बघा, 100% बोर्ड मीटिंगमध्ये कुठलेच संचालक उपस्थित नसतात. सगळ्यांना जमतच असं नाही. गोकुळ दूध संचालिका या जबाबदारीपेक्षा, म्हणजे या जबाबदारी आणि त्याच्यानंतर माझ्या पक्षाची पण जबाबदारी माझ्याकडे आहे. त्यामुळं कधी कधी मीटिंगला गैरहजर असते, नाही म्हणणार नाही मी, पण त्याचबरोबर सगळेच संचालकांचा कोरम पूर्ण असतो असंही नाही. ज्याला ज्यावेळेस काम असेल त्यावेळेस तो गैरहजर राहतो. 100% कुठल्याही संचालकांची हजेरी असते असं कधीच कुठल्याच मला वाटते सहकारी संस्थांच्या बाबतीत होत नाही. पण असो तरी पण जर त्यांना असं म्हणायचं असेल की मी 70% गैरहजर असते आणि मी प्रश्न विचारत नाही बोर्डामध्ये, तर माझी एक संचालक म्हणून त्यांना विनंती असेल की इथनं पुढच्या सगळ्या संचालक मीटिंग ज्या होतील त्या कॅमेरामध्ये त्यांनी इन कॅमेरा घ्याव्या. त्यांच्या भावना योग्य आहेत. जर तुम्ही 50 लिटरची अट रद्द केली तर याचा अर्थ आहे की तुम्ही 10 लिटर घालणाऱ्या संस्थेला सुद्धा उद्या गोकुळचा सभासद करून घेणार. हेच मी काल माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मांडलं. 1000 लिटर दूध घालणारी संस्था आणि 10 लिटर दूध घालणारी संस्था या दोघांनाही मताचे अधिकार दिले तर ते चुकीचं होणार आहे. यापूर्वीही गोकुळला 50 लिटरपेक्षा कमी दूध घालणाऱ्या संस्था दूध घालत होत्या, पण त्यांना ब वर्ग सभासदत्व देत होतो, ज्याच्याशी फक्त आपला गोकुळचा आर्थिक व्यवहार राहत होता. आणि आम्ही आजही तेच म्हणतोय की त्यांना ब वर्ग सभासदत्व द्या, त्यांच्याशी आर्थिक व्यवहार असू देत, पण मतदानाचा अधिकार येण्यासाठी किंवा त्या सभासदाला मिळण्यासाठी काही अटींची आणि नियमाची पूर्तता करणं हे अनिवार्य असतं. हे बघा, 27 तारखेला जी मुंबईला मीटिंग होती, खरंच मला माझ्या घरगुती कारणामुळे जाता आलं नाही. माझी बोर्डात चर्चाही झाली होती की मला 26 तारखेला घरी कार्यक्रम आहे आणि त्यामुळे मी 27ला दुपारी येईन, पण तो कार्यक्रम लांबल्यामुळे मला 27ला जाता आलं नाही, हे तितकंच खरं आहे. पण याचा अर्थ असा नाही की बोर्ड मीटिंगमध्ये काय झालं हे संचालकांना कळू नये. आज आपण इतक्या अत्याधुनिक युगामध्ये वावरतो की एखाद्याने फोन जरी करून कळवलं असतं की हे हे विषय बोर्डामध्ये झालेले आहेत आणि असं असं ठरलेलं आहे, तर तरी चाललं असतं, पण तसंही त्यांच्याकडनं काही कळवण्यात आलेलं नाहीये आणि नंतर त्यांनी आल्यावरती सुद्धा असं काही कुठेही जाहीर केलेलं नाहीये. सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय ठेवण्यात आलेला आहे, पण त्याच्या आधी ते जाहीरही करू शकत होते की बोर्डाच्या मीटिंगमध्ये असं ठरल्यामुळे आम्ही निर्णय कॅन्सल करतोय. कारण मला वाटतं कालच्याच पेपरमध्ये काहीतरी वाढीव दुधाचं बातमी आली, त्याच्याऐवजी ही बातमी दिली असती तर चांगलं झालं असतं. आता इंग्लिश मी बोललेच कुठे? माझं शिक्षण मराठीमध्ये झालेलं आहे, मी इंग्लिश. अच्छा, कालचं जर मी वाचून दाखवलं, कालचं जे मी वाचून दाखवलं त्याच्यामध्येच इंग्लिश लिहिलं होतं, ते मी मराठीत कसं ट्रान्सलेट करून वाचणार? मी आहे तसंच वाचलं.
सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यासाठी त्यांचा निवडणुकीचा हेतू असावा अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावर करण्यात आला.
हे बघा, सगळ्यांना माहिती आहे गोकुळची सर्वसाधारण सभेच्या आधी मी पत्रकार परिषद घेते. ही काय मी पहिल्यांदा घेतलेली नाही आहे, सलग 3 वर्ष मी हेच करत आलेली आहे. बोर्डामध्ये प्रश्न मांडणं, बोर्डामध्ये उत्तरं मिळणं आणि ज्या काही चर्चा होतात त्या बंद खोलीत असणं ही एक वेगळी गोष्ट आहे. पण ते प्रश्न विचारलेले आहेत, गोकुळचा कारभार कसा चाललेला आहे हे जनतेसमोर येणं सुद्धा मला तितकंच महत्त्वाचं वाटतं. म्हणून मी पत्रकार परिषद घेते, लोकांच्या समोर प्रश्न मांडते आणि मी जनतेत संपर्क दौरे करत असते, केवळ या कारणासाठी की लोकांच्या पर्यंत हे प्रश्न पोचले पाहिजेत आणि या लोकांनी त्यांना उत्तरं दिली पाहिजेत. कारण आपण म्हणतो ना की गोकुळचे खरे मालक कोण असतील तर हे दूध उत्पादक आहेत, तर दूध उत्पादकांना पण कळलं पाहिजे ना संघ कशा पद्धतीनं.